आता एक महत्त्वाची बातमी राजकीय वर्तुळातून आहे. MVA मनसेच्या Satyacha Morcha ला आता भाजपकडून मूक आंदोलनानं उत्तर दिलं जाईल. महाविकास आघाडीच्या दुटप्पी राजकारणाविरोधात भाजपचं मूक आंदोलन असेल. महाविकास आघाडीनं लोकसभेत विजय मिळवला तेव्हा सर्व काही योग्य होतं का? पराभव झाल्यावर मात्र निवडणूक आयोग, मतदार यादी या यंत्रणांवर शंका का, असा सवाल भाजपच्या मार्फत उपस्थित केला जातोय. रवींद्र चव्हाण, अमित साटम, मंगलप्रभात लोढा यांच्यासह भाजप आमदारांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन केलं जाईल.
महाविकास आघाडीच्या वतीने वोट चोरी आणि ईव्हीएमच्या विरोधामध्ये मोर्चा काढण्याचा प्रयत्न होतोय, नौटंकी करण्याचा प्रयत्न होतो. खरं तर महाविकास आघाडीचा हा दुटप्पीपणा आहे. लोकसभेला महाविकास आघाडीला 48 पैकी 30 जागा मिळाल्या, त्यावेळेला यांना कुठेही मतचोरी वाटली नाही, ईव्हीएम बद्दल शंका वाटली नाही. म्हणूनच भारतीय जनता पार्टीच्या वतीने महाविकास आघाडीच्या या मोर्चाच्या विरोधात मूक आंदोलन केलं जाणार आहे. दुपारी 1 वाजता गिरगाव चौपाटी इथं या मूक आंदोलनाला सुरुवात होईल आणि महाविकास आघाडीचा हा नौटंकीपणा, दुटप्पीपणाची पोलखोल करण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या वतीने करण्यात येईल.